मते नाही तर मने जिंकण्यासाठी विधानसभेच्या मैदानात आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची साद. जनतेनं माझं सर्वस्व असणाऱ्या अक्कांना खासदार केलं. मला आपला लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवले. जनतेचे हे उपकार मी कसं विसरू? यातून उतराई होणं शक्यच नाही. आता देखील मते मागण्यासाठी मी आलो नाही तर तुमची मने जिंकण्यासाठी विधानसभेच्या मैदानात उतरलो असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढलेल्या आशीर्वाद यात्रेदरम्यान तालुक्यातील जवळगा इथं आयोजित सभेत आमदार निलंगेकर बोलत होते. या सभेस बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर, तालुका अध्यक्ष काशीनाथ गरीबे, जिल्हा बँकेचे संचालक भगवानदादा पाटील तळेगावकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मिलिंद लातुरे, माजी सभापती गोविंद चिलकुरे, देवणी बाजार समितीचे सभापती सदाशिव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील जवळेकर, माजी सभापती शंकर पाटील तळेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष अटल धनुरे, प्रशांत पाटील दवणहिप्परगेकर, माजी सभापती सत्यवान कांबळे, बालाजीराव बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांशी संवाद साधताना आमदार निलंगेकर म्हणाले की 2004 मध्ये स्वर्गीय प्रमोद महाजन व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी मला लोकसभा लढण्याचा आग्रह केला होता, पण माझे वय कमी असल्यामुळे अक्कांना उमेदवारी देण्यात आली. आपण सर्वांनी आणि जिल्ह्यातील जनतेनं अक्कांना लोकसभेत धाडलं. ज्या जनतेनं माझ्यावर एवढं प्रेम केलं, माझ्या आईला लोकसभेचं प्रतिनिधित्व दिलं, त्यांना मी आयुष्यभर विसरणार नाही, असंही आमदार निलंगेकर म्हणाले. मतदारसंघात केलेल्या विकास कामांची उजळणी करतानाच आमदार निलंगेकर यांनी आम्ही पिढ्यानपिढ्या लक्षात राहील अशी विकास कामं केल्याचं सांगितलंय. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी आम्हाला राजधर्म शिकवला, पण कोविडच्या काळात पालकमंत्री असणाऱ्या अमित देशमुख यांना देवणीला ऑक्सिजन मिळू दिला नाही. यातून त्यांची प्रवृत्ती दिसते. संकटात ते पाठीशी राहिले नाहीत. काँग्रेसनं नेत्यांना मोठमोठी पदं दिली, पण जनतेनं मला प्रेम दिलं. जिल्ह्याच्या इतिहासात जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका व नगरपंचायतींची एकहाती सत्ता मला दिली, असंही ते म्हणाले. आमदार निलंगेकर यांनी सांगितलंय की काँग्रेसकडे वैचारिक पातळी नाही, तर त्यांनी जो उमेदवार दिला त्याची नियत शुद्ध नाही. निलंग्यात शांततेचं वातावरण असून काँग्रेस विजयी झाले तर इथं जगणं कठीण होईल. नेत्यांचे पाय धरल्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली. उमेदवारीसाठी पाय धरणाऱ्यांना निवडून द्यायचं का, असा सवाल करत बाभळगावचे पार्सल परत पाठवा असं आवाहन त्यांनी केले. मी प्रामाणिक सेवा करत असून आपण दिलेलं पद जबाबदारीचं आहे. मी जनतेच्या ऋणातच राहीन. जनतेची इच्छा असेल तर ते पदे मिळतातच, असंही आमदार निलंगेकर यांनी सांगितलंय.
आमदार शरणू सलगर म्हणाले की अंत्योदय हे भाजपाचं धोरण आहे, त्यामुळेच एक सामान्य चहा विक्रेता देशाचा पंतप्रधान बनू शकला. सामान्य माणसाला हा पक्ष उमेदवारी देतो. निलंग्यातही आमदार संभाजीरावांना निवडून देत पुन्हा एकदा पालकमंत्री करायचंय. या निवडणुकीत आमदार संभाजीराव पाटील यांना विजयी करत काँग्रेसच्या उमेदवाराला काशी यात्रेला पाठवा, असं आवाहनही आमदार सलगर यांनी यावेळी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.